आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बघा, आता सकाळचे चार वाजले तर आणि उसळ उसळ ही वारकरी आता उसळ पॅक करून आपल्या दिंडीमध्ये देत आहेत. हे आमचे भालेराव महाराजांचे चिरंजीव आहेत, मोठे चिरंजीव आहेत, एकच आहेत चिरंजीव त्यांना. महाराज, काय पहिल्यांदा तुम्ही वारीत आले तर वडील तीस वर्षापासून परंपरा चालवतात, मात्र तुमचा योग या वर्षी झालाय. वारीचा अनुभव काय सांगणार?
वारीमध्ये आल्यावर खूप चांगलं वाटतंय.
कळतंय का वारीचा अनुभव?
हा,
बर, तुम्हाला काय आला अनुभव?
चांगलं वाटतंय वारीमध्ये आल्यावर.
हा,
वारकरी सेवा, वारकरी सेवा करणं.
बर बरं. आता आता भालेराव महाराज थकणार आहे चार पाच वर्षानंतर, त्यानंतर तुम्हाला दिंडी चालवावं लागेल, काय वाटतंय? चालवताल का?
चालू होतं ना, चालू चालू.
हा, वा, चला धन्यवाद. आणि आता स वास्तव पाहिलं इकडं तिकडं असे लोक वारकरी बसलेले आहेत, एकदम निवांतपैकी बसलेले आहेत. हा बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सकाळचे चार साडेचार वाजले तर आता हे असं बसावं लागतंय का नंतर निघायच्या टायमाला?
निघायच्या टायमाला बसावंच लागतंय, पण माऊलीचा आता पुढे रथ गेल्याशिवाय आपल्याला चालता येत नाही पुढे.
हा बर
मागा मागाचा नंबर तर मग हळूहळू बसत बसतच जावं लागतंय.
बर बर बर. मग आता आता कधी निघायचं इथून आपल्याला?
आता माऊलीची सातला पालखी माऊलीची हालत.
बाबा तुमचं जवळपास ऐंशी वर्ष वय आहे, तरीही तुम्ही वारीत चालता, काय वेगळं वेगळं पण काय आहे?
आता मला एकोणीसशे पासष्ट पासून वारी करतो, तेव्हा तर रस्ते नव्हते, तेव्हा आपलेच वाहन, आपलं चिखोल आपल्याच अंगावर येत होता, तरी वारी बाजून आम्ही करीत होतो.
रस्ते बी नव्हते. वा, वा.
एकोणीसशे पासष्ट पासून वारी चालू आहे.
मारुतराव महाराजांचे निष्ठावंत वारकरी आहेत का तुम्ही?
महाराजाचं तर भयानक हे होतं, महाराजाचे असं हे होतं की चमत्कार महाराजाचा रात्रंदिवस महाराज कीर्तन करायचे सगळे लहान मोठ्या गावात जाऊन सुद्धा.
हम्म. चला वा, रामकृष्ण हरी बाबा, आपण पुन्हा भेटूया. हे आमच्या गावच्या ताई आहेत, रेणुका ताई. त्यानंतर ह्या आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या गायिका अंजली ताई आहेत गायकवाड. वारीत पहिल्यांदा आल्या तुम्ही, काय वाटते?
वारीत पहिल्यांदा आल्यामुळं खूप आनंद वाटायला, म्हणजे असं मनात असं हेच होईना झाले, खूप आनंद व्हायला, सांगू शकत नाही एवढा आनंद व्हायला.
बर बर.
आणि एकदम फ्रेश हे असं वातावरण ना, असं एवढं कुठंच नाही मिळणार.
हा सुख सोहळा स्वर्गीय नाही म्हटल्याप्रमाणे.
हां हां हा सुख सोहळा स्वर्गी नाही असं वाटायले, एकदम आनंदी.
बर. एकंदरी घ घराचं काम करताना घरात उठायला पाच सहा वाजता उठत असाल तुम्ही, तुम्ही शेतकरी आहात, मग इकडं तुम्हाला तीन वाजताच उठावं लागतंय, परेशानी वाटते?
हां, नाही नाही, अजिबात परेशानी नाही, काही नाही, एकदम आनंद वाटतो उठण्यामध्ये.
बर बर. परत परत पुन्हा पुढच्या वर्षी वारी करणार, कंटिन्यू करणार तुम्ही?
हां, येणार.
बर. हां, आता तुमची भेट घालून देतो बघा, ते खास आहेत. हा खास म्हणजे माझी धर्मपत्नी माझ्यासोबत आहे वारीला. आता माझी तिसरी चौथी वारी आहे माझ्या धर्मपत्नी. काय वाटतंय तुला वारीत आल्या?
छान वाटते, छान वाटते.
हां, वारीतला अनुभव?
हां, हो.
हां, छान वाटतंय. परत करणार का वारी?
हं.
बघा ती पण करणार. आता मला काही टेन्शन नाही, म्हणजे माझं रा सर्व व्यवस्था करते ती माझी पत्नी, त्यामुळं ती असल्यामुळं मला सगळं मी निवांत असतो. कपडे वगैरे धुतल्या जातात सगळे, टामटूम खायला मिळते दोन टाईम. आता हे आमच्या ताई येतात प्रतापनगरच्या, अं, का परभणीच्या, प्रतापनगरच्या.
परभणीचे. <laughs>
अं, काय वाटतंय वारीत आल्या?
छान वाटतंय.
बर, आता हे इतक्या लवकर उठणं होते का शक्य?
हो. उठणं हो होतंय, उठणं होतंय, पण चालणं होत नाही थोडं.
बर, चलणं होतं मग पायाने चलता का नाही तुम्ही?
हा. नाही, आता पुढे चालणार.
गाडी पुढे दिवे घाट संपल्यानंतर चलणार.
चालणार हो.
अं, हे थोडेसे दोन प्रवास अं, खूप मोठे असतात आणि त्यामुळे सत्तर ऐंशी वर्षाच्या वयाच्या वारकऱ्यांना थोडंसं अवघड जाते.
हा, मोठे आहेत. हा.
मग दिवे घाट चढल्यानंतर तुम्ही चढणार पुढे चढणार.
अवघड जात. चालणार पंढरपूर माऊली.
हे हे आपण खास व्हिडिओ याच्यासाठी केला होता की आता सकाळचे जवळपास चार साडेचार झाले तर आणि ही परिस्थिती आहे. हे आपण बघू शकता टँकर आता ही आंघोळी वगैरे चालू आहेत आणि त्यानंतर हे हे ट्रक चालू. आणि खास हा तुम्हाला एक विशेष माणसाची भेट घालून देणार. जय श्रीराम म्हणलं की आमच्याकडे एक माणूस येतो, तो हा दिसेल आपल्याला समोर. महाराज पहिल्यांदा वारीला आलीत का?
हो,
कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
बर, जय श्रीराम.
हो. जय श्रीराम.
तुम्ही पहिल्यांदा जेव्हा बसले होते टेम्पोमध्ये सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला होता, त्यानंतर तुम्ही आता ती गोष्ट परत करणार नाहीत का जीवनात?
नाही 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 नाही
हा, खरं सांगा, व्हिडिओ चालू आहे, अख्खा महाराष्ट्र बघतोय.
नाही नाही नाही
हा, आणि तुम्ही पंढरपूरमध्ये गेले की माळ घालणार काय? माळ पहिलीच मग घालणार का नाही?
नाही नाही नाही, माळ नाही आताच. नाही नाही, सध्या नाही.
मग घाला पुढच्या वर्षी.
ठीक आहे.
आपण एकंदरी सकाळी चार वाजता दिंडीचं वास्तव काय असते आपण हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. आणि आता परत सासवडच्या पुढे मुक्कामावर, आता इथं थोडी थोडासा आराम असल्यामुळे आम्ही चारच्या पाच वाजता निघत होतो, दिंडी निघते आणि दगडूशेठ गणपतीपाशी गेल्यानंतरही आपण एक व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करूया. मग आज खरं वास्तव दिंडीचं काय असतंय, लोक दिंडीबद्दल असं तसं बोलतात, मग खरं वास्तव दाखवण्याचा तुमच्यापर्यंत मी प्रयत्न केला. रामकृष्ण हरी माऊली, परत भेटूया. मग एक महत्त्वाची सूचना, माऊली कीर्तन सोहळा चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉन दाबायला क्लिक करायला विसरू नका, कारण की आपल्याला वारीचं संपूर्ण वास्तव काय आहे, वारी कशी असती, वारी केल्यावर काय पुण्य मिळते, आपण अशा भरपूर मुलाखती या वाटेनं करण्याचा प्रयत्न करणार आहे वारीच्या वाटेनं. रामकृष्ण हरी माऊली, परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.